जगातली सगळी सॉफ्टवेअर साधनं महाराष्ट्रात सुरू केली असून देशातील अनेक राज्यांनी महाराष्ट्राला अत्याधुनिक अशी सायबर प्रयोगशाळा तयार करायची विनंती केली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूरमध्ये शहर पोलिसांनी विकसित केलेल्या गरुडदृष्टी या अत्याधुनिक समाजमाध्यम निगराणी साधनांच्या सादरीकरणाची पाहणी करण्यासाठी पोलीस भवनात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात सायबर फसवणुकीचा छडा लावणारं सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी चालू वर्षात विविध सायबर फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये मालमत्ता गमावलेल्या दोनशे पीडितांना एकूण दहा कोटींची परतफेड मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आली. N C C R P पोर्टलच्या माध्यमातून अजूनही सुमारे बारा कोटींची रक्कम गोठवून ठेवलेली असून ती देखील पुढील काळात संबंधित पीडितांना परत केली जाणार आहे. समाजमाध्यमातून उद्भवणाऱ्या अफवा, द्वेषपूर्ण मजकूर, वादग्रस्त पोस्ट्स यामुळे होणारे तणाव आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न टाळण्यासाठी गरुडदृष्टीचा प्रभावी वापर करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.